आज काय पिल्ला? बैल पोळा. बैल पोळा. बैल पोळा. <laughs> बैल पोळा. हा, गुड गर्ल, गुड गर्ल. बैल पोळा आहे ना आज? यस. आमची सकाळची सुरुवात झालेली आहे. Good morning, good morning, good morning. <laughs> सकाळची सुरुवात झालेली आहे. <laughs> Good morning. नाश्ता केला का विचार? नाश्ता केला? तू केला का? अरे तू खाल्ला ना नाश्ता? उपमा खाल्ला ना? येस, मी पण खाल्ला. नाही, मॅगी नाही खायची. नाही. तुझं उशी दाखव तुझी, तुला नवीन उशी आणली ती दाखव. उशी, वाव, नवीन उशीवरचं नाव दाखव. अरे दाखव, इकडं दाखव, इकडं दाखव, यांना दाखव. असं असं दाखव. अच्छा.
बोल बोल येते.
बोल येते. चला, बाय बाय.
बाय.
आपल्याला संध्याकाळी पुरणपोळी करायची आहे ना? तू खाणार आहेस ना पुरणपोळी? आवडती ना तुला? कशी खाशील? अशी खाणार? ओके, डन. आपण बनवू. काय माहिती खाजवती. बस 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 बस. आज पाऊस थांबलाय आमच्याकडचा, है ना? पाऊस थांबलाय आज आमच्याकडचा. यस, आज आम्ही खुश आहे, आमच्याकडे पाऊस थांबलाय आज. ही पिल्लूची मस्ती, नुसती मस्ती, नुसती मस्ती, नुसती मस्ती करत असती, नुसती मस्ती. अजिबात मम्माचं ऐकत नाही, नुसती मस्ती करत असते, अजिबात नाही ऐकत. ऐकते तू मम्माचं? नाही ऐकत, नुसती मस्ती करत असते. हे बघा, काय तर चिमटे तोंडात घातली आता. काहीतरी वेगळंच चालू असतं तिचं, दिवसेंदिवस वेगळेच काहीतरी कार्यक्रम. शांत अशी बसणारच नाही, अशी गप्प अशी बसतच नाही. बसती तू गप्प? तू गप्प बसती? नाही बसत, नाही बसत, नाही बसत. नुसती मस्ती करायची असते तिला. काय खाती?
मामा.
मम्मम खाती तू? कुरकुरा, त्याच्यात पाणी आणि ते खायचं. कसं पिल्ला?
काही पण खायचं का?
मामा तिखट पाहिजे.
काय
तिखट?
तिखट लागतंय.
मम्मा कुरकुरे.
नाही बस, जास्त नाही खायचे, डॉक्टरनी सांगितले जास्त नाही खायचे, थोडेच खायचे, एकच खायचा कुरकुरा, जास्त नाही खायचा. कळलं का?
हा.
कळलं का? चला तयारी करा, आवरा, ट्युशनला जायचंय.
कुरकुरे.
कुरकुरे ट्युशनहून आल्यावर,
मम्मा ते पडलं.
ट्युशनहून आल्यावर कुरकुरे देणार, ट्युशनहून आल्यावर कुरकुरे, आत्ता नाही,
कुरकुरे.
आत्ता नाही, ट्युशनहून आल्यावर,
हा
आत्ता नाही, ट्युशनहून आल्यावर.
तू चालत नाही.
हां,
ठीक आहे.
ट्युशनहून आली का मग मी तुला पुरणपोळी बनवून ठेवल.
हा.
पुरणपोळी, दूध, परत आमटी, भात, अजून भजी. यस, तुला आवडती ना पुरणपोळी?
हा.
खाणार ना?
हा.
छान छान मी बनवून ठेवला तुला. ट्युशनहून आली का खायची हा मग. ओके.
का खाते?
काय खातीये तू? ज्यूस खातीये? वाव, मस्त, नाईस. काय ते?
आ.
वाव, कुछ भी करने का, कुछ भी खाने का, पागल. आता आहे ना सानूचा ट्युशनला जायचा टाइम झालाय आणि सानू नाही बोलतीये जायचं, है ना पिल्या? बोलती नाही जायचं. जायचं की नाही? जायचं ना? काल सुट्टी होती, आज जायचं ना? जायचं ना? गुड गर्ल ना? मी तुला पुरणपोळी बनवून ठेवणार आहे तू ट्युशनवरून येईपर्यंत, मस्त छान छान खायला. तुला आवडती ना पुरणपोळी? झोपलेली होती, झोपातून उठली आता. आता ट्युशनला जायचंय 6 वाजता ना? ट्युशनला जायचं ना? तू 1 2 लिहून दाखवणार ना टीचरला, है ना? ट्युशनला जायचंय, पण बाईचा मूड नाहीये जायचा, रडायला येतंय बाईला. रडू बाई आहे, रडू बाई. बाईचं म्हणणं नाही जायचं मम्मा मला ट्युशनला, पण जावं लागणार बाळा. जाणार आहे ती, गुडगल आहे, जाणार आहे ती ट्युशनला. टीचर तिची चॉकलेट देती है ना? टीचर छान आहे ना पिल्ला? टीचर तिला चॉकलेट देते.
तू ट्युशनवरनं आली का?
हा.
कसं होतं?
आता.
छान होतं ना?
हा.
तू काय लिहिलं? 1 2 लिहिलं? टीचरला नाव सांगितलं का तू तुझं पूर्ण?
हा.
टीचर काय बोलली?
तिथं वरती
गुड गर्ल, गुड गर्ल बोलली का टीचर तुला?
हा.
बघ वरती बघ, इकडे बघ माझ्याकडं. छान होतं ना? टीचर छान आहे ना तुझी?
हा, तुझं अभ्यास करतोय.
हां.
तिचं दाखवून का?
टीचरला दाखवायचंय ना उद्या काय अभ्यास केला ते, हो ना?
पप्पा गेले, पप्पा सांगत मी कसे आज गेले.
पप्पांना सांगितलं का तू ट्युशनला गेली होती?
हा.
पप्पा काय बोलले?
पप्पा बोलले मी बचायला.
ए, बजे बजे आय जाय. <laughs> येडी. अभ्यास करा, मी तुला जेवण बनवते. हा.
हा.
बाय.
बाय.
बाय कर, बाय. <laughs>